बस करा, बस करा सर, चला. किशोर, तुझ्या बी मोबाईल मध्ये.
राजधानी ते उपराजधानी, एकच लक्ष. राजधानी ते उपराजधानी, एकच लक्ष. राजधानी ते उपराजधानी. लहुजी शक्ती सेनेचा आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, अण्णाभाऊ साठेंचा. मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालंच पाहिजे. मातंग समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळालंच पाहिजे. जय लहुजी, जय लहुजी, जय जय लहुजी, जय लहुजी. विष्णुभाऊ कसबे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.
या इकडे धर्माभाऊ या.
मला सांगा, आरक्षणाच्या अ, वर्गीकरण तुमची मागणी जी आहे, बैठक तुमची पार पडली, काय तुमचं नियोजन आहे, अ, कशासाठी बैठक ही अ, पार पडली?
बोल नका मग.
आज अ, धाराशिव शासकीय विश्रामगृहामध्ये अ, लहुजी शक्ती सेनेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक आयोजित होती, पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये उद्याच्या दोन नोव्हेंबरपासून लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे साहेब व त्यांच्याबरोबर राज्यातील प्रमुख पदाधिकारी हे राजधानी ते उपराजधानी म्हणजे मुंबई ते नागपूर पदयात्रा करत त्या ठिकाणी आरक्षण उपवर्गीकरण झालं पाहिजे, मातंग समाजाचे प्रश्न सुटले पाहिजे, यासाठी लहुजी शक्ती सेनेचे असंख्य कार्यकर्ते नागपूरकडे या ठिकाणी पदयात्रा करणार आहे. या संदर्भात हे अ, हा पहिला मुद्दा होता. आणि दुसरा मुद्दा म्हणजे राज्यात होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका या महा या निवडणुकीमध्ये लहुजी शक्ती सेनेला महायुतीतला घटक पक्ष म्हणून हक्काचा वाटा मिळावा, जर नाही भेटली तर लहुजी शक्ती सेना ही स्वबळावर या निवडणुका लढवण्याचा या ठिकाणी या बैठकीमध्ये निश्चय करण्यात आलेला आहे.